राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी आत्ता latur जिल्ह्यातल्या जळकोट तालुक्यातली नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली आहे. काय त्यांच्या निदर्शनात आलं आहे, प्रशासनाकडून त्यांनी शेतकऱ्यांना कशा पद्धतीचा आश्वासनाचा धीर दिला आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. दादा, काय परिस्थिती आहे तालुक्यातली एकंदरीत?
महाराष्ट्रामध्येच अशा प्रकारचा निसर्ग कोपलेला आहे. पूर्वी पाऊस जो पडत होता तो कमी पडत होता, जास्त कालावधी पडत होता. ह्याला आपण सगळे जबाबदार आहोत. आपण हे निसर्गाच्या विरोधात काम करायला लागलो, वृक्षतोड खूप करायला लागलो, त्याच्यामुळे हे सगळं पर्यावरण बिघडून गेलंय. आता आपल्याला असेच दणके बसणार आहेत. आपण आता आजपासून बी झाडं लावायला सुरुवात करायला लागणार आहे. पाऊस कमी आला काळामध्ये जास्त पडायला लागला आणि पाऊस अगोदर जास्त पडल्यामुळे तळे भरलेत, जमिनीमध्ये पाणी मावायला तयार नाही. त्याच्यावर संबंध महाराष्ट्रभर अशाच प्रकारचं नुकसान झालं आहे. सगळ्या नदी ओव्हरफ्लो झाले, गावामध्ये पाणी गेलं आहे, घरकुलात गेलं आहे, शाळेमध्ये गेलं आहे. सरकार आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आणि या आता सरकारने कालपरात laturला आपल्याला 244 कोटी दिलेले आहेत. मग रस्त्यासाठी पैसे द्यायचं मान्य केलं आहे, पुलासाठी केलेलं आहे, शाळेसाठी केलं आहे, घरकुलासाठी दिलेलं आहे. जे जे नुकसान झालं आहे ते सरकार निश्चितपणे मदत आपल्याला करणार आहे.
आपण जळकोट तालुक्यात आज कुठं कुठं भेटी दिलं?
जळकोटमध्ये मागच येणार होतं मला नागपूरला, त्या दिवशी आमचं शिबिर असल्यामुळं आम्हाला जाता आलं नाही. आपण चेऱ्याला एक वारला होता तिथं भेट दिली, पुन्हा माळी परग्याला दिली, तिरुख्याला दिली. आणि मग ह्या घटना आपल्याकडे इथं जळकोट तालुक्यातच घडलेल्या आहेत. त्या लोकांचं सांत्वन केलं तहसीलदार साहेब, शासनाकडून त्यांना मदत झालेली आहे, त्यांच्या खात्यावर पैसे पडलेले आहेत. आणि शेतकऱ्याच्या संदर्भात तशा प्रकारचे आमच्या कॅबिनेटमध्ये चर्चा झाली की दिवाळीच्या अगोदर आपण शेतकऱ्याला मदत द्यायची आहे, तशा प्रकारचे पैसे पाठवून दिले आणि शेतकऱ्याला मिळणार आहेत.
आपण राज्याचे सहकार मंत्री आहेत आणि सहकार मंत्री आणि शेतकऱ्यांचा थेट संबंध येऊ शकतो आणि त्याआधी तुम्ही एक स्वतः प्रगतशील शेतकरी आहेत. राज्य सरकारकडून जी मदत घोषित करण्यात आली आहे, एक शेतकरी म्हणून ती तुम्हाला समाधानकारक वाटते का?
बघा, आभाळच फाटले, ठिगळं फाटलं तर ठिगळं लावता येते. सरकार म्हणून या ठिकाणी मदत करायला तयार आहे. आता पंचनामा कुठं करणार आहोत? कमी एखाद्या ठिकाणी झाला असता पंचनामा केला असता. आम्ही सरकारला सांगितलं की आता पंचनामे करायच्या भानगडीत पडू नये. सरसकट काय शेतकऱ्याला द्यायचे ते मदत आम्ही सरकारलाही सांगितलंय.
पण नेमका आकडा जाहीर केला नाही.
केलं ना, 200 500 पाठवून दिले.
नाही नाही नाही, प्रति शेतकऱ्यांना किंवा हेक्टरी किती आहे?
नाही नाही, आता काय होलं की आज पाऊस पडला, आमच्या सगळ्या तपासण्या झाल्यानंतर पुन्हा पाऊस पडणार नाही. फिगर जसे जसे येतील तसे तसे वाढवत. म्हणून दीपावलीच्या आधी शेतकऱ्याला पैसे देणार आहे. दुसरा प्रश्न राहिला आहे की जमिनी शेततळ्याच्या कडेच्या खरडून गेल्या, त्याच्यासाठी देखील सरकार वेगळे पैसे देणार आहे.
खरडून गेले.
ह्या नुकसान भरपाई आत्ता जी झालेली आहे सोयाबीन पिकाचं ते वेगळं, पण ज्यांचे माती वाहूनच गेले त्याच्यासाठी वेगळा प्रोग्राम सरकार करून त्या शेतकऱ्याला देखील धीर देणार.
एकूणच जर पाहिलं तर राज्य सरकार हे शेतकऱ्यांच्या खंबीरपणे पाठीशी उभं राहील आणि शेतकऱ्यांना सर्वतोपरी मदत करणार आहे आणि तीही दीपावलीच्या आधी मदत करणार असल्याचं आत्ता आपल्याशी बोलताना राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी सांगितलं आहे. Rajendra Dhulshatte, RRD news Marathi, Jalkot, Latur.